जय शिवा. आज आम्ही उदगीरच्या उपजिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयाला या ठिकाणी निवेदन दिलं आहे. निवेदन देत असताना उदगीरचे आपले लिंगायत समाजाचे अध्यक्ष माननीय चंद्रअण्णा वैजापुरे आपल्यासोबत आहेत. राष्ट्रीय उपाध्यक्ष Shiva Sanghtna Datta Khankare उपस्थित आहेत. आपले अमित आठाणे, रतिकांत स्वामी, नानादप्पा बिराजदार आणि आपले सर्व शिवा मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. निवेदन यासाठी आहे की मागच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी लोहा कंधार मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीच्या निकाला दिवशी त्या ठिकाणी कार्यकर्त्यावर जबर लाठीचार्ज त्या कार्यालयावर जाऊन पोलिसांनी त्या ठिकाणी केला. लोहा पोलीस स्टेशनचे PI Ainile साहेब यांनी त्या ठिकाणी कायदा हातात घेऊन कुठलाही त्यांच्याकडे वॉरंट नसताना, त्यांना कुठलाही कायदेशीर अधिकार नसताना त्या ठिकाणी कार्यकर्त्यावर त्यांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केलेले सर्व पुरावे त्या ठिकाणी मोडलेल्या काठ्या आपल्याला कार्यालयामध्ये त्या ठिकाणी जपून ठेवले आहेत. माननीय धोंडे सरांनी त्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन उच्च न्यायालयासमोर हा विषय त्या ठिकाणी मांडलेला आहे. लवकरच आम्ही सर्व शिवा मावळे PI अनिलला निलंबित करण्याची या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत. कारण लोकशाहीच्या या देशामध्ये कोणालाही लोकशाही पायदळी तुडवण्याचा अधिकार नाही. कायद्यानं चालणारं हे राज्य असताना आपण व्यवस्थित त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करायला हवी होती, मात्र तुम्ही कार्यकर्त्यांना नाहक लाठीचार्ज केला. यासाठी ह्या निषेधामध्ये माननीय भारताचे निवडणूक आयुक्त यांना आम्ही निवेदन दिलंय आणि ते निवेदन आम्ही माननीय तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी साहेबाच्या माध्यमातून कलेक्टर साहेबाला आणि कलेक्टर साहेबाकडून पुढे निवडणूक आयुक्तांना पाठवणार आहोत. यासाठी आम्ही ठिकाणी जमलेलो आहोत. जय शिवा.